आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे की सर्व लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये लोन हे देणार आहेत आणि प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सुद्धा यांनी बातमी न्यूजपेपर वगैरेवर टाकली होती का लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये देणार आहेत. आता हे चाळीस हजार रुपये तुम्हाला कस कसे भेटणार आहेत? सर्वप्रथम या योजनेमागचा उद्देश काय आहे, कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, कोणकोणत्या महिला याच्यामध्ये बसणार आहेत आणि फॉर्म कुठे भरायचा, असे विविध प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात अगोदर आपण या योजनेमागचा उद्देश जाणून घेऊ. सर्व लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी चाळीस हजार रुपयाचं लोन त्यांना सरकार देणार आहेत. का या योजनेची परतफेड कशी करावी लागेल किंवा याला व्याजदर किती असेल, तर व्याजदर याला शून्य आहे, व्याज एकही रुपया नाही. आणि याची जी परतफेड आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये जे आपल्या अकाउंटला दर महिन्याला येतात त्याच्यातूनच हे चाळीस हजार रुपये कटतील, म्हणजे आपल्याला एकही रुपया द्यावा लागणार नाही. कोण कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र आहेत, पात्रता काय आहे, तर सर्वात अगोदर अर्जदार ही महिला असली पाहिजे. अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. त्या महिलेचं वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या आत पाहिजे. त्या महिलेचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. तर कोणकोणत्या महिला याच्यामध्ये अर्ज करू शकतात? जर लग्न झालेलं आहे, विधवा असो, अपंग असो, तलाकशुदा असो, सर्व प्रकारच्या महिला ह्या चाळीस हजार रुपयाच्या लोनसाठी अप्लाय करू शकतात. ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू आहे फक्त त्याच महिला. काय काय कागदपत्र लागणार आहेत, तर या योजनेला अप्लाय करण्यासाठी आपल्याला आपला आधार कार्ड, राशन कार्ड आणि बँक पासबुक हे तीन गोष्टी गरजेच्या आहेत. आणि प्रत्येक महिलेला आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणे अनिवार्य आहे. जर आपल्या परिवारामध्ये कोणी गव्हर्नमेंट जॉबला असेल किंवा आपल्या परिवारामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, I T R भरत असेल, तर अशा महिला या चाळीस हजार रुपयाच्या लोनसाठी अप्लाय करू शकत नाही. आता अर्ज कसा करायचा, सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न.